दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सावंतवाडी शहरात घडलेल्या घरफोडीच्या प्रकरणात पोलिसांनी मोठे यश मिळवले आहे. शिरोडा नाका, सर्वोदय नगर आणि शिक्षक कॉलनी परिसरात चार सप्टेंबर रोजी रात्री घडलेल्या घरफोडी प्रकरणात पोलिसांनी दोन सराईत चोरट्यांना नवी मुंबई आणि महाड परिसरातून शिताफीने अटक केली. या चोरट्यांनी तीस हजार रुपये रोख रक्कम आणि एक मोटारसायकल चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. या चोरट्यांनी वेगवेगळ्या इमारतींमधील चार फ्लॅटचे कुलूप तोडून चोरी केली होती. हे चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले होते. तांत्रिक पुराव्यांच्या आधारे सिंधुदुर्ग पोलिसांना कळाले की घरफोड्या करणारे संशयित आरोपी सलीम मोहम्मद शेख वयवर्ष पस्तीस राहणार महाड आणि तौफिक मोहम्मद शेख वयवर्ष तीस राहणार चिकोडी बेळगाव हे नवी मुंबई आणि महाड परिसरात लपून बसले होते. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून या दोघांना ताब्यात घेतले. अटक केलेल्या आरोपींना सोळा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे करत आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार चोरीस गेलेला आणखी ऐवज आणि अन्य गुन्ह्यांचा उलगडा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे सावंतवाडी परिसरातील नागरिकांमध्ये पोलिसांच्या जलद कारवाईचे कौतुक व्यक्त होत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, सिंधुदुर्ग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.